कोळी महादेव समाजाला जातीचा दाखला न मिळाल्यास एकवीस जुलैपासून अन्नत्याग उपोषण. निलंगा विधानसभा मतदारसंघातील कोळी महादेव समाजाला जातीचे प्रमाणपत्र सुलभतेने मिळत नसल्याच्या पार्श्वभूमीवर सोमवार दिनांक एकवीस जुलैपासून उपविभागीय कार्यालयासमोर अन्नत्याग उपोषण करण्यात येणार असल्याचा इशारा सकल आदिवासी कोळी महादेव समाज संघर्ष समितीचे नेते चंद्रहास नलमले यांनी दिला आहे. या संदर्भात त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की निलंगा, देवणी व शिरूर अनंतपाळ तालुक्यातील अनुसूचित जमातीतील नागरिकांनी मागील अकरा महिन्यांपासून जातीचा दाखला मिळावा म्हणून अर्ज केले आहेत. मात्र उपविभागीय अधिकाऱ्यांकडून पन्नास वर्षापूर्वीचा पुरावा अथवा वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची अट घालून हजारो प्रकरणे प्रलंबित ठेवण्यात आली आहेत, असेही त्यांनी नमूद केले. चंद्रहास नलमले यांच्या म्हणण्यानुसार हे शासनाच्या सेवा हमी कायद्याचे उल्लंघन असून अर्जदारांना त्रुटींची पूर्तता करण्याची माहिती न देता मुद्दामून दुर्लक्ष केले जात आहे. यामुळे अनेक विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झाले असून या संदर्भात वेळोवेळी लेखी व तोंडी निवेदने दिली गेली, तरीही प्रशासनाकडून दुर्लक्ष होत आहे. विशेष म्हणजे याआधीही हजारो कोळी महादेव समाजातील नागरिकांना कोणताही अतिरिक्त पुरावा न मागता जात प्रमाणपत्र देण्यात आले होते. मात्र सध्या याच समाजाच्या नागरिकांकडून अतिरिक्त पुरावे व वैधता प्रमाणपत्र सरसकट मागण्यात येत आहे. हे शासन निर्णयाचे उल्लंघन असल्याचे त्यांनी म्हटले आहे. याआधी या समाजाने दंडवत आंदोलन, जलसमाधी आंदोलन, मुंडन आंदोलनासारख्या विविध मार्गांनी आपला विरोध नोंदवला होता. आता मात्र एकवीस जुलैपासून थेट अन्नत्याग उपोषण करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निवेदनावर चंद्रहास नलमले, हरिश्चंद्र मुडे, व्यंकटराव वाघमारे, तमा माडीबोणे, तानाजी बळदे, प्रकाश कलबोने, नरसिंग मुडे, तानाजी घंटे, बालाजी पोतराजे, भरत डोपेवाड, बालाजी औटी यांच्यासह अनेकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. KAYDA LIVE बातमीसाठी निलंगा प्रतिनिधी द्रोणाचार्य कोळी.
मी सर्वांना नमस्कार. मी चंद्रहास नलमले, सकल मराठवाडा आदिवासी कोळी समाजाच्या वतीने कोळी महादेव समाजाच्या मल्हार कोळी टोकरी कोळी समाजाच्या व्यथा या ठिकाणी आपल्यासमोर मांडत आहे. हे मांडत असताना गेल्या अनेक वर्षापासून महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरी कोळी समाजावर अन्याय होत आलेला आहे. त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही वेळोवेळी आंदोलन करत आलो. दोन हजार चोवीसमध्ये महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरी कोळी समाजाच्या बांधवांनी न्याय मिळावा यासाठी जलसमाधी आंदोलन तेरणा प्रकल्पामध्ये दादगी या गावामध्ये केलेलं आहे. त्याच्यानंतर लातूरच्या ठिकाणी आम्ही मुंडन आंदोलन केलो. त्याच्यानंतर अहमदपूरच्या असणाऱ्या एका तलावामध्ये आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केलो. एवढंच नव्हे तर आम्हाला न्याय मिळावा, आमच्या लेकराबाला जातीचे प्रमाणपत्र मिळाले पाहिजेत, आमच्या असणारे विद्यार्थ्यांचं शिक्षण झालं पाहिजे, म्हणून आम्ही पुन्हा असणारं शिवाजी पुतळ्यापासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत असणारं त्या ठिकाणी दंडवत घालत गेलो आणि शासनाला साकडं घालण्याचा प्रयत्न केलो, कोडं घालण्याचा प्रयत्न केलो. त्याच काळामध्ये या असणाऱ्या युती सरकारमधल्या काही पुढाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही तुमचा प्रश्न सोडवू, आम्हाला असणारं सहकार्य करा, आपले माणसं निवडून आणा, अशा प्रकारचं बोललं असताना आम्ही आंदोलनाच्या टायमामध्ये शब्द दिलो की आमचा कोळी समाज हा असणारा भाजपच्या पाठीशी सदोदित राहील आणि आजपर्यंत असणारा भाजपच्या पाठीशी राहिलेला आहे. परंतु आमच्या असणाऱ्या समाजाचे प्रश्न सुटले पाहिजेत, आमच्या असणाऱ्या गोरगरिबाच्या लेकरांना जातीचे प्रमाणपत्र मिळाले पाहिजेत, आमचा गोरगरीब समाज शिकला पाहिजे, डॉक्टर बाबासाहेबांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा अशा प्रकारचा मूलमंत्र दिला असताना आज मात्र आमचा समाज शिक्षणापासून या असणाऱ्या जातीच्या प्रमाणपत्रामुळे वंचित राहू लागला आहे. म्हणून आम्ही असणाऱ्या निलंगेकर साहेबांना या ठिकाणी पाठिंबा दिलो आणि आमचा प्रश्न सोडवतो अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी दिले होते. परंतु या ठिकाणी झाडके साहेब आमचा प्रश्न निकाली काढण्यासाठी किंवा मार्गी लावत नाहीत, म्हणून आमच्या असणाऱ्या विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ लागलंय. पुन्हा असणारं या ठिकाणी आम्हाला न्याय न मिळाल्या कारणाने आम्ही असणारं एकवीस तारखेला, जुलैच्या एकवीस तारखेला आम्ही उपोषणाला त्या ठिकाणी अन्नत्याग करणार आहोत आणि तरो या मरोची लढाई पुन्हा असणारं लढण्याचा आम्ही असणारं ठाम बांधत आहोत. म्हणून माझ्या असणाऱ्या समाज बांधवांना, जिल्ह्यातील असेल, तालुक्यातील असेल, मराठवाड्यातील ज्या ज्या कानाकोपऱ्यामध्ये माझा समाज बांधव राहतो त्या त्या बांधवाला माझी विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येनं आपण येऊ आणि सरकारला असणारं आपलं गाराणं त्या ठिकाणी मांडूया आणि सरकारकडून आपल्याला अपेक्षा आहेत, आजही आपला प्रश्न सुटल या अपेक्षेने आपण सर्वजण मिळून एकत्रित होऊन शासनाच्या समोर लढा देऊ आणि आपले प्रश्न मार्गी लावून घेऊ. आपल्या पाठीमागे निलंगा तालुक्याचे सुपुत्र आहेत, कधी ना कधी आपल्यावर त्यांची त्यांना आपली दया येईल आणि आपला प्रश्न सोडवतील एवढीच अपेक्षा या ठिकाणी ठेवतो आणि माझा असणारा चुकल्या क्षमा मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.